तो महाराष्ट्र आहे माझा. जिथं वरातीत नाचणारी पोरं आहेत ना, त्याच महाराष्ट्रात जोगबाबाईच्या संस्थेत शेंडी ठेवून धोतर घालून वारकरी शिक्षण घेणारे सुद्धा पोरं आहेत. तुम्ही फक्त वाईट बघताय, चांगलंही बघा. जिथं आईबापाला वृद्धाश्रमात ठेवणारी पोरं आहेत, त्याच महाराष्ट्रात आईबापाला असंच बंगला बांधून थाटात सांभाळणारी सुद्धा पोरं आहेत.
पोरं
सगळेच वाईट नाही, दोन चार आहेत कचकच कांदा, तर काय करणार, दोन चार असते तीच, त्या दोन चार मुळेच करू नाही. स्त्रीची अवहेलना करणारी अवलाद नाही पोरांनो आपली. कधी कधी बोललेला राग येतो तुम्हाला माझा, पण तरुण मुलं कीर्तनाला उपस्थित म्हणून सांगते, छत्रपती शिवरायांच्या पूर्वजांपासून पुढची पिढी आपल्यापर्यंत पोहोचली. शिवरायांचे वारसदार आहेत आपण. आपली अवलाद बाया नाचवणारी नाही, बाया वाचवणारी, हे कायम लक्षात ठेवा. शाहिस्ता खानाच्या लाल महालाच्या शाहिस्ता खानाच्या बहिणीची पोरगी कुठतरी लपली, बायको पळत पळत आली शाहिस्ता खानाची. जहापना मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है पण बायकोला सांगतोय नामुराद, जबान को लगाम दे, बेगम क्या बोल रही है? शिवा के मावले हो, किसी गोर औरत के सामने नजर उठा के बात नहीं करते. ये मैं कभी भी नहीं मान सकता कि शिवा के मावले लड़की उठा ली, ये शाहिस्ता खान जबान देता है. अगर शिवा के मावले लड़की उठा ली तो उस लड़की का बाल भी बांका नहीं हो सकता, क्योंकि वो शिवा के मावले है. हे शिवशाही आहे, हे स्वराज्य, हे हिंदवी स्वराज्य आहे. तिथे आम्ही देवासमोर बाया नाचवतोय. विचार करा, मौज मजा मस्ती विनोद ठीक आहे ना, पण सामर्थ्य. आणि या वयात काय करतोय आपण? क्वाटरीसाठी कुंबडीसाठी साहेब साहेब भिकारी का? हा, अरे गाव आपलं, माती आपली, तालुका आपला, जिल्हा आपला, जमीन आपली, परंपरा आपली, ज्ञान आपली, संस्कृती आपली. मग या मातीत साम्राज्य सुद्धा आपलंच पाहिजे. कुणाच्या चरणावर मस्तक ठेवायची वेळ नाही आली पाहिजे. गावातल्या पानाच्या टपरीपासून शहरातल्या सोन्याच्या दुकानापर्यंत सगळं शेतकऱ्याच्या पोराचं पाहिजे. कधीपर्यंत लोकांच्या हाताखाली? अरे गार्डनच्या क्लर्कच्या नोकरीसाठी एक हजार पोरांनी फॉर्म भरला, चुकून बुकून एक पास झाला. गार्डनचा मालक म्हणला तुला नाही नोकरी, आमच्या गार्डन मधला गुरीला मेलाय, आता लोक काय बघा येणार. पोरगा म्हणला नाही हो साहेब, द्या हो साहेब, भिकारीच आपण दे. साहेब म्हणला तुला नोकरी देतो, पण तू फक्त एक काम करायचं, तुला पैसे क्लर्कचे आणि काम गुरिल्याचं. आतनं पोरगांवर न गुरीला केळ बघू बघू नाचायचा. एके दिवशी त्याच्याच कॉलेजचे पोरं पोरी गार्डन मध्ये गार्डन बघायला आले. जुन्या काळात त्यातली एखादी ह्याला आवडत असावी, तिच्याकडे बघून ह्याला इतका उल्हास आला, ही नाचत नाचत वाघाच्या पिंजऱ्यात गेला.
मायेचा नाद मृत्यूच्या दारातच नेतो, पोरीचा नाही मायेचा, हे लक्षात घ्या महाराज. गेला वाघ बघितल्यावर कुकुच काय झाली, ती म्हणला नोकरी जाऊ दे पण जीव वाचला पाहिजे. लागला वरडाय, वाचवा वाचवा वाचवा. ह्याचा आवाज ऐकून वाघ जागा झाला, ह्याच्याकडे यायला लागला तसं आघा मागून वाचवाय वाचवाय, त्याजवळ आले वाचवाय. वाघानं अंगावर उडी मारली आणि त्याच्या कानात जाऊन म्हणला, गप आहे, तुझी बी नोकरी जाईल आणि माझी बी जाईल. इथं बीएससी करणारा गोरीला होता आणि एम एस सी करणारा वाघ होता. ही अवस्था आहे आमची. डोकं नाही असं नाही, चुकीच्या लोकांचं ऐकल्यामुळे हे परिणाम आहेत. हे तुम्हाला सामर्थ्याने मान्यच करावं लागेल की पहिल्या पिढीपेक्षा आत्ताची पिढी हुशार आहे. आत्ताची टेक्नॉलॉजी, आत्ताच्या मुलांची डोकी, फक्त मार्ग चुकली या वर्म. हे यांना यश मिळत नाही याचं कारण यांचं वर्म आहे. हे स्टेबल नाही आहेत, अस्थिर आहेत. डोकं जास्त असल्यामुळे अस्थिर आहेत. एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी झाड लावलंय. म्हणलं वा. म्हणलं रोज पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दादा पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणलं ताई, पाणी घालतो, खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढलंय, तरी वाढत नाही. आता काय त्या खताला करतो? खाता आलं पाहिजे ना. वेळ द्याल की नाही? स्वतःचे उद्योग धंदा चालू करा, साम्राज्य निर्माण करा. पानाची टपरी सुद्धा जगात फ्रँचायझी काढू शकते, हे कायम कायम लक्षात ठेवत जा. अरे सगळं होतं, दुनिया झुकतीये, झुकाने वाला चाहिए. काय कमी? दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ स्वराज्याचं, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. राजांनी विचार केला नाही कधी, माझ्याकडे सैन्य नाही, माझ्याकडे घोडदळ नाही, पायदळ नाही, माझ्याकडे खजिना नाही, मी कस काय लढायचं, एवढं शत्रूंना तोंड द्यायचं. बलवान आहेत शत्रू माझ्यापेक्षा. पहिली मारायची ती भीती आहे. त्यांच्या नाकावर टिचून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे स्वराज्याचा. त्याची लेकरं आहेत रे आपण. आपण छोट्या छोट्या संकटांना घाबरायचं. माझा बाप शेतकरी, यावर्षी पिकलंच नाही आणि चांगल्या कॉलेजला नंबरच लागला नाही, चांगले मार्कच पडले नाही आणि आमच्याकडे पैसाच नाही. काही लागत नसतं साम्राज्य निर्माण करायला, डोकं लागतं फक्त. आमच्या वर्गात एक पोरग आहे, मी लॉच्या सेकंड इयरला आहे. सरांनी त्याला उभा केलं, उत्तर देताना आम्हाला कळलं ती बोबड आहे. अख्खा वर्ग हसला. सर म्हणले मूर्खच का, लॉला ऍडमिशन घेतलंय, तुला केस कोण देणार? तो म्हणला थल थतलं बोलू नका. कुठलं बोलू? थतलं नाही तर कसलं बोलू? अरे तुला केस दिली मी, तू लढशील कशी? ती म्हणला कधी बी ललल. कधी ललल? अरे तू ललल पण पुल त्याला कलल का?
सर म्हणला ते लॉबी सोड, हे वीस रामायणाचे ग्रंथ घे, उद्यापर्यंत यातला एक जरी विकला ना पट्ट्या मास्तर नोकरी सोडून तुझ्या पाया घालून जाईल. सरांनी अंडर एस्टिमेट केलं त्या पोराला. तरुणांनो, हे जग ग्राह्य धरतंय आपल्याला, अंडर एस्टिमेट करताय. अख्ख्या विश्वानं आपली हरायची वाट बघावी आणि माऊलीच्या कृपेनं आपण जिंकावं आणि मग आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघावा. काय असतो परमार्थ म्हणजे? स्वतःवरचा आत्मविश्वास सगळ्यात मोठा परमार्थ आहे. I will do it, मी करू शकतो. जर ज्ञानोबाराय म्हणले अवघाचे संसार सुखाचा करीन, मी करू शकतो का? तर आपुल्या संसासाठी मग आम्ही करू शकतो की, काय अवघड आहे. दुसऱ्या दिवशी लेक्चर भरलं, सरांनी उभा केला पोराला, का रे विकले का ग्रंथ? त्याने खाली मान घातली. सर म्हणले गॅरंटी होती पट्ट्या विकणार नाही. पोरगा म्हणला थल थगले इकले, तुम्ही एक इकाय लावला मी थगले इकले. सर म्हणले कस काय? लय थोपय म्हणला थल. प्रत्येकाच्या दलवाद्यात जायतो, दलवादा वाजवायतो, त्यांना थमतून थांबायतो, हे बदा हे लामायन थालंग पुलकल, हे बदा हे लामायन, तुम्ही घेता का मी वाचून दाखवू? लोक म्हणले दिन होय पुढं, तुझ्याकडनं थिता ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटर्जी रे, गनिमी कावा, हे शिकायचं. लोकांना दुःख सांगत बाई, हे कलियुग आहे. आपल्याकडे लोक रडून ऐकतात आणि लोकांना का सांगत बसू माझं काय चाललंय माझं काय चाललंय, बिलकुल नाही सांगायचं. कोणी चांगला हात फिरवीत नाही. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाहीये. जाऊ देवाची या गावा, देवा सांगू त्याला सांगू, कसं सांगू? नामचिंतनाच्या माध्यमातून. जो ऐकेल ऐकतो, न सांगता तुम्हा कळो येते. तुम्ही फक्त भक्त व्हा, त्याला फक्त मानायची दानत ठेवा, त्याला न सांगता कळतं. कळतं, अर्थात कळतं. हे आम्ही सामर्थ्याने सांगतो, म्हणून हे कळालंय. म्हणजे वरकडे कुटुंबाच्या माध्यमातून हा नामचिंतनाचा अट्टास. भाग्यवान माणूस आहेत तुम्ही. कुटुंबियाच्या सगळ्या माणसांच्या चरणावर मस्तक आहे माझं. तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून तुमच्या चरणावर मस्तक ठेवत नाही, पण तुम्ही सुखाच्या काळात सुद्धा कीर्तन ठेवलं म्हणून तुमच्या चरणावर मस्तक ठेवते. तुम्ही सुखाच्या काळात सुद्धा जगाच्या मालकाची आठवण काढायचं विसरलं नाही, हे सामर्थ्य आहे तुमचं. तुमच्या या भक्तीला प्रणाम आहे माझा. चरणावर मस्तक आहे तुमच्या. तुम्ही मायबाप इथे जमलात. गोड टाळकरी, उत्कृष्ट गायनाचार्य, महाराष्ट्रातील नामांकित गायनाचार्य आमचे हरिभक्तपरायण पंढरीनाथ दादा कदम भाऊंच्या चरणावर मस्तक आहे. अगदी मोठ्या भावासारखे, वडिलासारखे अविरतपणे सेवेला तेवढ्या सामर्थ्याने आणि नम्रतेने साथ करतात.
माणसाचा मोठेपणा मोठेपणा न दाखवण्यात असतो आणि तो मोठेपणा त्यांच्या शरीरामध्ये अंगीकृत आहे म्हणून त्यांच्या चरणावर मस्तक आहे. त्याचबरोबर हरिभक्तपरायण मदन महाराज चरणावर मस्तक आहे त्यांच्या. हरिभक्तपरायण रामदास महाराज, त्याचबरोबर हरिभक्तपरायण सगळेच हरिभक्तपरायणच आहेत, जेवढे असतील तेवढे हरिभक्तपरायण. माझे वडील त्यांच्या चरणावर मस्तक आहे, उत्कृष्ट मृदुंगवादक हरिभक्तपरायण ज्ञानराज महाराज. तुमच्या नावातच राजा, अजून काय बोलावं महाराज. चरणावर मस्तक तुमच्या अगदी गोड कला तुम्हाला विकृत आहे आणि अशीच ही कला वृद्धिंगत हो राव माऊलींचरणी प्रार्थना करते. हरिभक्तपरायण नवनाथ दादा, जिथून सुरुवात झाली आणि ज्यांच्याकडे आलं तसं नाही, मी संप्रदायाचं सांगते महाराज बरं का. म्हणजे नव आपली नाथ संप्रदायांची परंपरा आहे, म्हणजे नाथ संप्रदायापासून आपला वारकरी संप्रदाय, म्हणजे नाथांकडून म्हणजे इकडं नाथ बसले आणि इकडं ज्ञानराज बसले, त्याच्यामुळे वारकरी संप्रदाय परिपूर्ण झाला असं म्हणायला हरकत नाही महाराज बरं काय. हा, मग बाकी पुन्हा पांडुरंग उभा आहेत, पंढरीनाथ महाराज आहेत ना, पुन्हा रामदास आहेत, सेवक आहेत ना महाराज बरं का. त्याच्यामुळे पुन्हा मदन महाराज आहेत बरं. सगळ्यांच्या चरणावर मस्तक आहे. अगदी गोड कला तुम्हाला विकृत आहे. त्याचबरोबर विनकरी दादा, हा अरे वा, चरणावर मस्तक आहे तुमच्या. हा, नाव काय? नाव ऐश्वर्याताई. तुमच्याकडे अभंगांचं ऐश्वर्य आहे महाराज बरं का. आणि असंच परमार्थ हे महाधन जोडी अगदी हजार अभंग सोपं.